Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं चांदवड येथील पर्वतरांगांच्या कुशीमध्ये वसलेल्या स्वयंभू श्री रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये विविध सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. यासाठी मंदिराच्या माथ्याजवळील प्रवेशद्वाराजवळ स्वतंत्र भव्य असा कक्ष उभारण्यात आलाय. यामध्ये भाविकांना संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी एल ई डीची व्यवस्था लावण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या संपूर्ण योजनांची माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. येणाऱ्या संपूर्ण रेणुका भक्त भाविकांसाठी खिचडी वाटप, रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिर्डी संस्थानच्या धर्तीवर सदर रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये बारा हजार स्क्वेअर फुटांचा डोम मंडप भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं भाविकांसाठी दर्शन सुलभ आणि आनंदात व्हावं यासाठी टाकण्यात आलाय. मंडपामध्ये कूलरची व्यवस्था करण्यात आली. या ठिकाणी हिरकणी कक्षाची सुद्धा माता भगिनींसाठी निर्मिती करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव सुरू होत असताना या ठिकाणी भाविकांसाठी ज्या सुविधा भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणार आहेत याची सविस्तर माहिती स्वतः भाऊसाहेब चौधरी आणि अभिषेक चौधरी यांनी दिली आहे.
मध्ये मी सर्व महाराष्ट्रात येणारे भाविक, या जिल्ह्यामधून सर्व येणारे भाविक आहेत, त्या भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. हे रेणुका माती मंदिर देवस्थान हे प्राचीन असं देवस्थान आहे आणि पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव भक्तिभावाने या ठिकाणी साजरा होत असतो. शिवसेनेच्या वतीने, भाऊ चौधरी प्रतिष्ठानच्या वतीने गेले आठ वर्ष आम्ही थोड्या प्रमाणात या ठिकाणी सोयीसुविधा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मागचे काही वर्ष या ठिकाणी प्रसाद वाटप असेल, पाणी वाटप असेल, ह्या सुखसुविधा आम्ही देत होतो. पण गेल्या मागच्या वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रसादाचं वाटप असेल, येणाऱ्या नागरिकांना मेडिकल कॅम्प असेल, ॲम्ब्युलन्स असेल, ह्या वेगवेगळ्या सोयीसुविधा, काही शासकीय लाभ त्या ठिकाणी जे काही आहे त्याचं जाहीरपणे या ठिकाणी नोंदणी त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि यावर्षी पहिल्यांदाच महाराष्ट्रातून जे भक्तगण या ठिकाणी येत आहेत त्यांची ऊन, वारा, पाऊस यापासून त्या ठिकाणी त्यांची सुटका व्हावी, कारण अनेक भाविक या ठिकाणी महाराष्ट्रातून येत असतात, त्यांची गैरसोय या ठिकाणी होत होती, लहान मुलं त्यांच्यावर असायचे. भक्तिभावाने या ठिकाणी हे भक्त या ठिकाणी येत असतात, भक्तगण येत असतात, त्यांच्या भक्तासाठी एक मंडप टाकून त्या ठिकाणी भक्तांसाठी वेगळी रांग, त्या ठिकाणी येणाऱ्या महिलांसाठी वेगळी व्यवस्था, असं एक प्रचंड मोठ्या प्रमाणात या देवस्थानांना ज्या ज्या काही सोयीसुविधा लागतात या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी देवस्थानं आहे, रेणुका माता मंदिरचं देवस्थान हे चांदवडचं आहे, दुर्गाडी कल्याणचं दुर्गाडी माता मंदिर असं ज्या ज्या ठिकाणी देवीचे देवस्थान आहे शिवसेनेच्या माध्यमातून हे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. येणाऱ्या भक्तगण जे आहे त्यांना सोयीसुविधा देण्याचा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी हा छोटेखानी प्रयत्न करतो. देवस्थानचे इथे पवारसाहेब असतील, आमचे संपर्क करंजकर साहेब असतील, जिल्हा भाऊलाल कांबळे असतील, संदीपजी उगले असतील, संपूर्ण जी टीम आहे या जिल्ह्याची ती तालुक्याची या ठिकाणी काम करते. आणि या नऊ दिवसामध्ये आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी थांबणार आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे ते प्रत्येकजण भाविकाला कुठलीही गैरसोय होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे या पुन्हा एकदा मी या महाराष्ट्रातून येणाऱ्या आणि जिल्ह्यात सर्व भाविकांना या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या आठ दिवसापासून आपले सर्वच टीम या ठिकाणी काम करत आहे. चांदवड तालुका बॉडी असेल, शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी अहोरात्र करून मेहनत घेत आहे. आणि या संदर्भात अजूनही आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असेल, रक्तदान शिबिर घेतलं जात आहे, अनेक असे उपक्रम आहेत. या उपक्रमांच्या बाबतीत आपण काय सांगाल विशेष करून?
मी प्रथमतः हे सांगतो की देवीचा मी एक मोठा भक्त आहे, रेणुका देवीचा. आम्ही आमचं पूर्ण कुटुंबीय पूर्वीपासून या देवीला खूप मानतोय आणि ही देवी जे काही आमच्याकडनं जे काही करून घेते हे देवी करून घेते आणि आम्ही देवी जे सांगते त्याप्रमाणे आम्ही करायचा प्रयत्न करतोय. ज्या ज्या सोयीसुविधा ह्या वर्षी नव्हत्या पुढच्या वर्षी आम्हाला काही सूचना येतील त्याच्यात अजून सूचना सुधारणा केल्या पाहिजे. तिथले काही विश्वस्त असतील त्यांच्या काही सू सूचना असतील त्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त भक्तांपर्यंत हे पोचलं पाहिजे.
आज आपण जे अ, एक पुस्तक अ, प्र- प्रकाशन केलं त्याच्या संदर्भात काय सांगाल?
हे ग्रामीण भागातले जे काही महिला वर्ग असतो त्या प्रत्येकाच्या घरोघरी सकाळी आरती होत असते. काही लोक जे काही मुलं, तरुण मुलं आहे, मुली आहे त्यांच्यापर्यंत हे आपल्या ज्या काही देवदेवतांच्या गोष्टी आहे, भावना आहे, ह्या नवीन पिढीला, पुढच्या येणाऱ्या पिढीला ह्या लक्षात आल्या पाहिजे. अभ्यासावरच यांनी आरतीसुद्धा घरामध्ये जी काही सकाळ संध्याकाळ आरती होते ती आरती आपल्याला प्रत्येकाला म्हणता आली पाहिजे. तुम्ही घरा प्रत्येक घरापर्यंत हा आरती संग्रह पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून येणारी पिढीसुद्धा हे आपल्या देवस्थानच्या माध्यमातून, देवदेवतांच्या माध्यमातून धार्मिक आपले काही विधी आहे, धार्मिक ठिकाणी जे काही पूजा अर्चा होतात त्याच्यामध्ये तुमचा सहभाग असला पाहिजे. त्याचने ही पुस्तिकासुद्धा आज आम्ही देवीच्या चरणी अर्पण केली आणि पुस्तिकाचं वाटप पुढचे दहा दिवस या मंडपातून होईल. परत प्रत्येक घरोघरी ही आमची आरती संग्रह आहे, देवीचा आरती संग्रह आहे, हा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न.
नऊ वर्षापासून भाऊ फा फाउंडेशनच्या वतीने आपण या ठिकाणी जी काही सुविधा देतात आणि भाविकांसाठी ज्या पद्धतीने सुविधा दिली, आता यावर्षी त्यात काय काय वाढ केली आणि युवक म्हणून आपण काय सांगाल?
शिवसेना चांदवड तालुका व भाऊ चौधरी फाउंडेशन यांच्या वतीने गेले आठ वर्ष आम्ही रेणुका माता मंदिर आपलं जे चांदवडचं आहे तिथे एक सेवा भावनेतनं गेले आठ वर्ष आम्ही विविध सोयीसुविधा भाविकांना द्यायचा प्रयत्न करतो. मग त्याच्यात दर दररोज नागरिकांसाठी खिचडी वाटप असेल, काय एखाद वर्ष आम्ही फ फळांचं वाटप केलं होतं. दरवर्षी हे उपक्रम आम्ही हा कर वेगळे वेगळे घेण्याचा प्रयत्न असतो. मग तिथे ॲम्ब्युलन्स सेवा असते, डॉक्टर असतात, हे परत काही शासकीय ज्या योजना आहेत त्याची नोंदणी असते किंवा ती माहिती केंद्र नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे याचा प्रयत्न आम्ही ह्या आमचा जो उपक्रम आहे त्याच्यातनं आम्ही करत असतो. यंदा या उत्सवाचं नववं वर्ष आहे, तर ह्या वर्षी आम्ही अधिक प्र काही मोठ्या प्रमाणावर आमचा करायचा उत्सव हा आहे, जो जी सेवा आम्ही देतो तो आमचा करायचा प्रयत्न अधिक मोठ्या प्रमाणावर आहे. मग त्याच्यात दरवर्षी दररोज नागरिकांसाठी फराळ वाटप असेल, मग शासकीय योजनांची क जी काही आहे समजा जे काही लोकांचे शा शासकीय समजा अडचणी असतात त्याची नोंदणी असेल, त्याची माहिती केंद्र इथे आम्ही सुरू करणार आहोत, ते देणार आहोत. त्याचबरोबर एक वैद्यकीय केंद्र असणार आहे जिथे डॉक्टरांची सुविधा असणार आहे. म्हणजे कुठलाही भाविक अन्न कुठलाही भाविक जर आले आणि त्यांना काही अडचण म्हणजे वाटली तर लगेच त्यांच्यावर उपचार, खरं तर कोणाला गरज पडू नये पण कोणाला लागलीच तर त्याच्यासाठी देखील आम्ही तिथे तत्पर आहोत. त्याचबरोबर इथे ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही नागरिकांसाठी ठेवलेली आहे. यंदाचं एक सगळ्यात मोठं आकर्षण किंवा आम्हाला जी करायची संधी मी म्हणेल जी मिळाली आहे ते म्हणजे बारा हजार फुटाचा आम्ही एक बंदिस्त म्हणजे पा पावसापासून संरक्षण होईल असा एक मोठा मंडप, डोम डोम मंडप आम्ही मंदिर वॉटरप्रूफ डोम मंडप आम्ही खाली बनवलेला आहे. म्हणजे दरवर्षी नागरिकां जे भाविक इकडे यायचे त्यांना उन्हाचं किंवा उन्हाचा किंवा पावसाचा त्रास व्हायचा आणि भिजत भिजत दर्शन घ्यावं लागायचं, तर ती समस्या यावर्षी नागरिक म्हणजे भाविकांना होणार नाही आहे. शांत पद्धतीने एक सुरक्षित पद्धतीने त्यांचं दर्शन ही होणार आहे. त्याचबरोबर ह्याच्यात अजून एक फायदा त्याचा असा झाला की आता आम्हाला पोलीस यंत्रणेकडनं माहिती मिळाली की ती जी दर्शन रांग आहे त्याच्या दरवर्षी काही जे चुकीचे प्रकार दर्शन रांगेतनं गर्दीतनं घडायचे तर ते ह्यावर्षी होणार ह्यावर्षी होण्यामध्ये खूप त्याची संख्या कमी होणार आहे. तर ती देखील एक पोली पोलीस यंत्रणेला याची मदत होणार आहे. तर त्याच ह्या सग या दर्शन रांग मंडप झाला, पर त्याचबरोबर एक वेगळा उपक्रम आम्हाला काही नागरिकांनी सुचवला, ते म्हणजे ज्या माय माय भगिनी इथे येतात ज्यांची लहान मुलं असतात त्यांना लहान मुलांना काही एक हिरकणी कक्ष आम्ही इथे स्थापना केली आहे. म्हणजे जे काही महिलांना लहान बाळाला स्तनपान करायचं असेल तर त्याची व्यवस्था बंदिस्त व्यवस्था नसते आणि मग महिलांना त्या गोष्टीची थोडी अडचण होते, तर ती आम्हाला निदर्शनास बाब आणून दिली. तर ह्यावेळेस आम्ही ते हिरकणी कक्ष असं त्याला नाव दिलं आहे आणि ते त्याची उभारणी देखील आम्ही इथे केलेली आहे. त्याचबरोबर रोज आम्हाला अनेक सामाजिक जन जनजागृतीचे किंवा एक सामा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. उद्या आता आत्ताच आम्हाला थोड्या वेळापूर्वी माहिती मिळाली, उद्या सर्पदंश जो जे काही प्रमाण तालुक्यात वाढतंय किंवा आपल्या भागात वाढतंय, ज्या लोकांचे मृत्यू होतात, तर त्याच्यावर जनजागृती म्हणून आम्ही उद्या एक छोटंसं व्याख्यान इथे ठेवलेलं आहे की समजा सर्प कुठल्या प्रकारचे असतात, त्याच्या ते चावल्यावर तुम्हाला तुम्ही काय केलं पाहिजे, तो विषारी की बिनविषारी, ही सगळी माहिती देण्यासाठी एक छोटंसं सर्पदंशाशी निगडीत आम्ही एक व्याख्यान इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पुढचे नऊ दिवस वेगळे वेगळे अनेक उपक्रम सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील आणि त्याचबरोबर जे आता मुख्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, त्यांच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत द्यायचा आमचा प्रयत्न आहे. तर मी सर्व नागरिकांना या निमित्ताने या उत्सवाला तर ते सर्वजण येतात, पण आम्ही या उप हा जो उपक्रम सेवा भावनेतनं करतो त्याला देखील त्यांनी नागरिकांनी भेट द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि नवरात्री उत्सवाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
फाउंडेशनच्या वतीने जे जे कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केलेले आहेत याच्या संदर्भातली माहिती आपण सांगा.
आपण बघितलं असेल की दरवर्षाप्रमाणे आज नऊ वर्ष नवं वर्ष हे चालू आहे. भाऊ चौधरी फाउंडेशन साहेबांच्या वतीने आपण इथे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो, महिलांच्या सोयीसुविधा बघत असतो. जसे की इथे आता नेहमीप्रमाणे एक ॲम्ब्युलन्स राहणार आहे, त्याच्यानंतर आपलं वैद्यकीय कक्ष राहील, हिरकणी कक्ष राहील, जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि आपण फराळ वाटपाची सुद्धा इथे सोय केलेली आहे, जेणेकरून जे भाविक लांबनं पायी येतात त्यांच्यासाठी आपण एक फराळाची सुद्धा इथे सोय करून ठेवली की जेणेकरून ते आल्यानंतर इथे आरामात बसतील. मंडपामध्ये आपण इथे छान त्यांना एक मंडप दिलेला आहे, तिथे बसून आरामात खिचडी वगैरे खाऊन पाण्याची व्यवस्था केलेली आहे इथे. म्हणजे आपण भाविकांची सगळी सोय इथे बघितलेली आहे, जेणेकरून कोणाला काही दुखापत झाली तर ती सुद्धा इथे निवारण केली जाईल, कोणाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ह्या वर्षी एक नवीन उपक्रम असा आहे की भाविक दरवर्षी उन्हामध्ये किंवा पावसामध्ये उभे असतात, तर त्यांना आता आपण एक छान छत दिलेलं आहे, जेणेकरून तिथे त्यांची गैरसोय होणार नाही, निवांत ते बसू शकतात, कोणीही उन्हात उभं राहू शकत नाही किंवा पाऊस आला तरी ओलं होऊ शकत नाही. अशी आपण सगळी व्यवस्था भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने केली आहे आणि खूप छान ही सुविधा आहे. शिवाय आपण साहेबांचे सुद्धा, मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण इथे स्क्रीनवर लावणार आहोत. म्हणजे सगळ्या प्रकारे इथे महिलांसाठी खूप छान सोयी सुविधा केलेल्या आहेत. धन्यवाद.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.